आणि तेच आम्ही काल सूट पण दिली होती कर्फ्यू मध्ये आणि आज आपण परत असेसमेंट घेतोय की काय पुढचा आपण निर्णय झाला पाहिजे घेतला पाहिजे आमची मीटिंग आले आज मॅट पण दिवस होता आणि त्या अनुषंगाने आपण बंदोबस्त सगळ्या लावला होता आणि संपूर्ण दिवस अव्यवस्थितपणे शांततेने पार पडलेला आहे आणि पुढे आपण असंच काम करू आणि सगळे जे लोक आहे ते शांत राहिले पाहिजे आतापर्यंत तेरा एफ आय आर झाले ज्याच्यात चार जे सायबरची आहे आणि ते मध्ये अजून जे निष्पण होत आहे लोक किंवा याच्यात ते सगळे आपण त्याच्यात ऍड करतो आहे तसेच आता जवळपास शंभरचे पुढे लोक अरेस्ट झालेले आहेत पुढे आज किती झालेले आहे ते आकडा आता थोडी वेळानंतर आम्हाला मिळेल ते आम्ही पाहतो कारण वेगवेगळे पोलीस स्टेशन मध्ये तेरा एफ आय आर आहे ते असेसमेंट आता रात्रीपर्यंत येईल आणि आम्ही तुम्हाला सांगू शकतो ते पाहतोय आमचे सगळे अधिकारी पण मध्ये आहे आता रमजानचा महिना चालू आहे आणि तर सगळे सण पण समोर आहे तर त्या अनुषंगाने आमचे सगळे अधिकारी शहरात बघताय परिस्थिती आणि आमचे सगळे वरिष्ठ अधिकारी कनिष्ठ अधिकारी हे सगळे फील्डमध्ये आहे आणि पाहत आहे आणि कुठेही आम्हाला जर दिसला की अजून टेन्स आहे किंवा काय होणे शक्यता आहे तर आम्ही कंटिन्यू ठेवणार आहे परंतु जर वाटलं की शांतता आहे कुठलाही इश्यू नाही आहे आणि कोणी याच्यात अजून तेढ निर्माण करणार नाही आपण आहे निर्णय अजून चालू आहे आणि जे लोक इन्वॉल्व होते पाकिस्तान के साथ जोड़ा जा रहा है बांग्लादेशियों के साथ में जोड़ा जा रहा है रोहिंग्या के साथ में जोड़ा जा रहा है तो इस घटना का क्या है और क्या ये अगर जो भ्रम फैला रहे हैं उन पर किस प्रकार से कार्रवाई की जाएगी देखिए मैं पुलिस ऑफिसर आपको बताने देना चाहता हूँ इन्वेस्टिगेशन में जो भी चीजें सामने आ रही है हम उसके हिसाब से कार्रवाई कर रहे हैं कोई रोल है कोई आई है टीवी आने वाली है उसके बारे में मैं कुछ कह नहीं पाऊंगा बता दें जो है तेरह एफ आई आर दाखिल हुए और उसमें सौ से ज्यादा लोग अभी एक्यूज जो है उनके ऊपर उनको तो ताबे में लिया गया कर्फ्यू जो है अभी हम लोग स्थिति देख रहे हैं और जैसे दो पुलिस स्टेशन हमने हटा भी दिया है कर्फ्यू और आज ये के उसके बाद में लेंगे। चिपड़ा व्यापारी ने, ने सर, निवेदन है कि शिथिलता आज अट ये अधिकारी संगते कार तीस तारीख तक पंप्रधान नरेंद्र मोदी जी का भी दौरा यहाँ पे बताया जा रहा है तो